तर ब्रिटनमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाल्याच्या घटनेला नुकतीच 100 वर्ष पूर्ण झाली. स्त्री स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासात या लढ्यानं समानतेचा नवा मार्ग दाखवून दिलाय.
ब्रिटनला लोकशाहीचं माहेरघर म्हटलं जातं. मात्र याच ब्रिटनमध्ये 1918 पर्यंत महिलांना मतदानाचा अधिकारच नव्हता. मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी महिलांना प्रचंड संघर्ष करावा लागला. या संघर्षाला 6 फेब्रुवारीला 100 वर्ष पूर्ण झाली. या लढ्यानं अनेकांना प्रेरणा दिली, तसंच जगाला समतेचा मार्गही दाखवून दिला. ब्रिटनमध्ये 1866 पासून महिलांच्या राजकीय हक्कांसाठी आंदोलनं सुरू झाली आणि महिलांमध्ये ठिणगी पडली. 1867 मध्ये संसदीय सुधारणा सुरू असताना जॉन स्टुअर्ट मिल यांनी महिलांना पुरुषांप्रमाणेच मतदानाचा हक्क मिळावा यासाठी एक विधेयक मांडलं, पण ते फेटाळलं गेलं. पण त्यामुळे आंदोलनाला दिशा मिळाली. आंदोलनकर्त्या महिलांचं राजकीय उद्दिष्ट एकच असलं तरी त्यांच्या जहाल आणि मवाळ असे दोन गट पडले होते. एमिलिन पँकहर्स्ट यांनी महिलांच्या जहाल गटाचं नेतृत्व केलं. यांच्या नेतृत्वाखाली womens सोशल अँड पॉलिटिकल युनियनची स्थापना झाली. पहिलं महायुद्ध सुरू झाल्यानंतर ब्रिटनमध्ये अनेक बदल झाले. ब्रिटन सरकारनं महिलांना अनेक क्षेत्रात प्रवेश दिला आणि अखेर 1918 मध्ये रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स कायद्यात बदल करून महिलांना मतदानाचा हक्क मिळाला, पण मर्यादित स्वरूपात. या कायद्यानुसार 30 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या, मालमत्ता बाळगणाऱ्या किंवा मालमत्ता असलेल्या पुरुषाशी लग्न केलेल्या महिलांनाच हा अधिकार होता. संघर्ष सुरूच राहिल्यामुळे शेवटी 1928 मध्ये सर्वच महिलांना मतदानाचा अधिकार देणं ब्रिटन सरकारला भाग पडलं. स्त्री पुरुष समानतेच्या लढ्यातला हा एक मोठा टप्पा आहे. Bureau report, News18Lokmat.